Momable fertility and test tube baby centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
ऐतिहासिक श्रीगोंदा शहरामध्ये आज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी शिवसेनेच्या पक्षवतीने नगराध्यक्षपदासाठी सौभाग्यवती शुभांगीताई मनोहर पोटे आणि 22 नगरसेवक यांच्या प्रचाराची रॅली आज या ठिकाणी संपन्न झाली. राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबा यांना अभिवादन करून, बाबांचं दर्शन घेऊन, बाबांना शेरा अर्पण करून आणि शाल श्रीफळ हे सगळं वाहून आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ झाला. आपल्यापैकी अनेकांनी ती रॅली बघितली असेल. रॅलीचा मूड पाहता श्रीगोंदेकरांचा कल शिवसेनेच्या बाजूने आणि शुभांगीताईंच्या बाजूने आहे हे आपल्या लक्षात आलं असेल आणि श्रीगोंदा शहराचं नेतृत्व हे शहरात असावं अशी एकंदरीत श्रीगोंदे शहराची मागणी दिसते आहे. त्यामुळं निश्चितपणानं ह्या पॅनेलला जोरदार समर्थन आहे. त्याचं कारण आहे की सत्तेमधला पक्ष आहे शिवसेना आणि नगरविकास खातं देखील एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आहे आणि यापूर्वी त्यांच्या पक्षाचं विशेष इथं काही नसताना देखील मात्र ज्यावेळेस पोटेंनी त्यांच्याकडे प्रवेश केला मनोहरदादांनी, तेव्हापासून त्यांनी त्यांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून निधी दिलेला आहे आणि जर आता त्यांच्या पक्षाचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला तर मोठ्या प्रमाणामध्ये निधी श्रीगोंदा शहराला येईल. निधीसाठी सत्ताच गरजेची असते. विरोधात गेल्यानंतर आता घाईघाई निधी मिळत नाही, सगळं वास्तव आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचं. तर मोठ्या संख्येने निधी येईल आणि श्रीगोंद्याचा जे काही प्रलंबित काम आहेत, म्हणजे खरं तर इथं आपण जिथं उभा आहे हेच मोठं प्रलंबित काम आहे, जे की मागच्या 400 वर्षांपासून प्रलंबित राहिलं असं म्हणू शकतो आपण. हे सगळे विषय मार्गी लावण्यासाठी आता सत्ताधारी पक्षाची गरज आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून हा निश्चितपणाने एक चांगला पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे आणि श्रीगोंदेकर हा पर्याय निवडतील. उद्या या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून येणार आहे. बहुमत तर स्पष्ट होणार आहे आणि सगळेच्या सगळे उमेदवार जवळपास मोठ्या ताकदीने, मोठ्या फरकाने निवडून येणार आहेत. ते झाल्यानंतर आम्ही तुम्हाला पुढचा निर्णय कळवू. आम्हाला शिवसेनेची अडचण नाही. ऑलरेडी भगवा आमच्या गळ्यातच आहे पहिलाच, त्यामुळे हा भगवा आणि तो भगवा काय भगवा एकच आहे. फक्त आता धनुष्य घ्यायचा का त्याचा निर्णय आपण निवडणुकीच्या निकालानंतर पाहू.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.